आज तुम्ही तुमचा मोबाईल अजून तपासलेला नसेल तर लगेच तपासा, कारण ज्या क्षणी तुम्ही हा व्हिडिओ ऐकत आहात त्याच क्षणी असंख्य शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये मोठी हालचाल सुरू झालेली आहे. कोणाच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा संदेश येतोय तर कुणी अजूनही त्या एका छोट्याशा मेसेजची वाट पाहतोय. आणि प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे की खरंच माझ्या खात्यात पैसे आलेत का? तर शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका, कारण इथे तुम्हाला संपूर्ण आणि खरी माहिती मिळणार आहे. पण त्याआधी एवढीच एक छोटीशी विनंती, जर ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल, जर तुम्हाला वाटत असेल की अशा अपडेट्स सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत, तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कॉमेंटमध्ये शेतकरी शक्ती असं नक्की लिहा, कारण तुमचा एक छोटासा प्रतिसादही आम्हाला पुढे जाण्याची ऊर्जा देतो. आणि आता बिना वेळ वाया घालवता या मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेटकडे वळूया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने एक अतिशय मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. एका मोठ्या योजनेअंतर्गत कोट्यावधी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ही तीच सन्मान निधी योजना आहे जिची चर्चा फार काळापासून सुरू होती आणि जिची शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते, आणि आज अखेर त्या पैशांचे वाटप प्रत्यक्ष सुरू झाले आहे. राज्य सरकारने यासाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद केलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांपर्यंत हा लाभ पोहोचू शकेल. ही रक्कम खास करून त्याच शेतकऱ्यांसाठी सोडण्यात येत आहे ज्यांची सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, ज्यांचे आधार, बँक खाते आणि ई के वाय सी संबंधित सर्व कागदपत्रे योग्य रीतीने अपडेट झालेली आहेत. म्हणूनच काही शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पटकन जमा होत आहेत, तर काहींना थोडासा वेळ लागत आहे. पण घाबरण्याचं कोणतंही कारण नाही, कारण हे संपूर्ण वितरण टप्प्याटप्प्याने केलं जात आहे आणि आज फक्त पहिला टप्पा सुरू झालेला आहे. उर्वरित टप्पे हळूहळू पूर्ण होणार आहेत. आता अनेक शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न येत असेल की सरकार असं मोठ्या प्रमाणावर पैसे का देत आहे? तर त्यामागचं मूळ कारण खूप साधं आणि स्पष्ट आहे. शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा, त्याला शेतीसाठी कोणाच्याही पुढे हात पसरावावा लागू नये आणि तो आत्मनिर्भर व्हावा, अशी सरकारची स्पष्ट भूमिका आहे. म्हणूनच एकामागोमाग एक अशा योजना राबवण्यात येत आहेत ज्या थेट शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत आणि ही सन्मान निधी योजना त्या साखळीतीलच एक महत्त्वाचा भाग आहे.
इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे आणि ती म्हणजे केंद्र सरकारची योजना आणि राज्य सरकारची योजना या दोन वेगवेगळ्या योजना आहेत. त्यांचे नियम वेगवेगळे आहेत, त्यांची पात्रता वेगळी आहे आणि पैसा देण्याची पद्धतही वेगळी आहे.
केंद्र सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या योजनेतून जी रक्कम दिली जाते ती थेट केंद्राकडून येते, तर राज्य सरकारची योजना ही मुख्यमंत्री आणि राज्य सरकारच्या माध्यमातून चालते. आणि त्यामुळेच असं होतं की काही शेतकऱ्यांना आधी एक रक्कम मिळते आणि त्यानंतर दुसऱ्या योजनेची रक्कम मिळते.
दुसरी अट जमिनीशी संबंधित आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या नावावर जमीन मोठ्या प्रमाणावर असेल किंवा तो मोठा जमीनधारक असेल तर त्याला या योजनेचा लाभ दिला जात नाही. ही योजना विशेषतः छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी आहे, ज्यांना खऱ्या अर्थाने आर्थिक मदतीची गरज आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे मर्यादित जमीन आहे आणि बाकी सर्व कागदपत्र पूर्ण आहेत तर ही योजना तुमच्यासाठी आहे. पण जर तुम्ही या अटींमध्ये बसत नसाल तर तुमच्या खात्यात ही रक्कम जमा होणार नाही, हे आधीच स्पष्ट करण्यात आलं आहे. या सर्व प्रक्रियेसाठी सरकारने काही मोठ्या आणि विश्वासार्ह बँकांची निवड केलेली आहे, ज्या बँकांमधून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवली जात आहे. जर तुमचं खाते त्या बँकांपैकी एका बँकेत असेल, तुमचं आधार कार्ड त्या खात्याशी जोडलेलं असेल आणि तुमची ई केवायसी पूर्ण असेल तर तुमच्यासाठी ही खूप मोठी संधी आहे आणि तुमच्या खात्यातही ही रक्कम कधीही जमा होऊ शकते. काही शेतकऱ्यांना तर सकाळपासूनच मेसेज यायला लागले आहेत, तर काही अजूनही प्रतीक्षेत आहेत, पण प्रक्रिया सतत सुरू आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की हे पैसे एकाच वेळी सर्वांनाच दिले जाणार नाहीत. हे वितरण वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये केलं जाईल. आज पहिला टप्पा आहे, पुढील काही वेळेत दुसरा आणि तिसरा टप्पा देखील सुरू होईल. म्हणून जर आज तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तरीही निराश होऊ नका, कारण अजून तुमची संधी गेलेली नाही. फक्त तुम्हाला थोडा संयम ठेवायचा आहे आणि वेळोवेळी तुमचं खातं तपासत राहायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही तुमचं खातं तपासलं नसेल तर काही वेळातच ते नक्की तपासा, कारण यावेळी सरकारने पूर्ण तयारीनिशी वितरण सुरू केलेलं आहे आणि लाखो शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत आहे. आणि ज्या क्षणी तुमच्या खात्यात ही रक्कम जमा होईल त्या क्षणी खाली कॉमेंट करून जरूर सांगा की तुम्हालाही हा लाभ मिळाला का नाही, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही माहिती मिळेल की प्रक्रिया कुठपर्यंत पोहोचलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या आजूबाजूच्या जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना शेअर करा, कारण एखाद्याच्या आयुष्यात ही माहिती खूप मोठा बदल घडवू शकते. आता शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही रक्कम फक्त जाहीर करण्यात आली नाही, तर प्रत्यक्ष ती बँक व्यवस्थेत पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि सरकारने यासाठी आधीच काही निवडक आणि वेगवान बँकांना जबाबदारी दिली आहे, कारण मागील वेळी अनेक तांत्रिक अडचणींमुळे शेतकऱ्यांना वेळेवर लाभ मिळाला नव्हता. त्यामुळे
यावेळी कोणतीही चूक होऊ नये म्हणून सरकारने बँकांची निवड खूप काळजीपूर्वक केलेली आहे आणि याच बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आज ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणूनच जर तुमचं खाते अशाच बँकांमध्ये असेल आणि तुमची सर्व कागदपत्रे अपडेट असतील तर तुमच्यासाठी हा क्षण खूप महत्त्वाचा आहे, कारण येत्या काही तासांत तुमच्या मोबाईलवरही एक आनंदाचा बँक मेसेज येण्याची पूर्ण शक्यता आहे.
या योजनेमध्ये सरकारने प्राधान्याने अशाच शेतकऱ्यांचा विचार केला आहे जे नियमित शेती करतात, ज्यांची उपजीविका पूर्णपणे शेतीवर व शेतीशी संबंधित कामावर अवलंबून आहे आणि जे खऱ्या अर्थाने या मदतीचे गरजवंत आहेत. त्यामुळे कदाचित तुमचं नाव यादीत असेल किंवा नसेल, पण यामागे स्पष्ट निकष लावण्यात आले आहेत आणि त्या निकषांमध्ये बसणाऱ्या शेतकऱ्यांनाच हा फायदा मिळणार आहे. त्यामुळे कुठलाही गैरसमज, अफवा किंवा दिशाभूल करणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवण्याऐवजी सरकारी नियमांवर आणि तुमच्या कागदपत्रांच्या वैधतेवर लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे. अनेक शेतकरी आज विचार करत असतील की जर यावेळी पैसे मिळाले नाहीत तर काय करायचं? तर त्याचं उत्तरही खूप सोपं आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये आधार कार्ड लिंक आहे की नाही ते तपासा, तुमची ई के वाय सी पूर्ण आहे की नाही ते तपासा आणि ज्या खात्याची नोंद सरकारी यादीत दिलेली आहे त्याच खात्यावर पैसे येणार असल्यामुळे तेच खाते सक्रिय आहे की नाही ते देखील तपासणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांकडे दोन किंवा तीन बँक खाती असतात, पण सरकारी रेकॉर्डमध्ये एकच खाते नोंदणीकृत असतात, त्यामुळे गोंधळ निर्माण होतो. म्हणूनच तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेमध्ये किंवा अधिकृत केंद्रावर जाऊन खात्री करून घ्यावी. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक शेतकरी फक्त दुसऱ्याचं ऐकून लगेच निष्कर्ष काढतात, पण प्रत्येकाचा केस वेगळा असतो. कुणाचं नाव पहिल्या टप्प्यात येतं तर कोणाचं नाव दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यात येतं, कारण सरकार टप्प्याटप्प्याने काम करत आहे. त्यामुळे आज जर तुमच्या खात्यात पैसे येत नसतील तर उद्या किंवा परवा तुमची वेळ येऊ शकते आणि त्यामुळे घाई करणं, निराश होणं किंवा गैरसमज पसरवणं यापेक्षा संयम ठेवणं जास्त गरजेचं आहे.
ही योजना फक्त काही दिवसांची किंवा काही महिन्यांची नसून ती दीर्घकाळासाठी शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकाच वेळी सर्व पैसा देण्याऐवजी ठराविक काळाने हप्त्यांमध्येही मदत केली जात आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना सातत्याने आधार मिळत राहील आणि हाच या योजनेचा मूळ उद्देश आहे. शेती करणाऱ्या माणसाच्या हातात नेहमी काहीतरी आर्थिक बळ असावं, जेणेकरून तो आत्मविश्वासाने पुढील हंगामाची तयारी करू शकेल. सरकारने या योजनेबाबत स्पष्टपणे सांगितलं आहे की ही मदत फक्त सध्यासाठी नसून भविष्यातील शेती सुधारणा, बियाणं, खतं, पाणी व्यवस्था आणि उत्पादन वाढीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. कारण लहान शेतकऱ्यांना सर्वात मोठा संघर्ष आर्थिक अडचणींचा करावा लागतो आणि हीच अडचण दूर करण्यासाठी हा सन्मान निधी तयार करण्यात आला आहे. त्यामुळे जेव्हा हा पैसा तुमच्या खात्यात येतो तेव्हा तो योग्य ठिकाणी वापरणं, शाश्वत शेतीकडे वाटचाल करणं आणि परिवाराच्या भविष्यासाठी नियोजन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती हजारो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि त्यामधील कित्येक जणांना यामुळे योग्य वेळी सही दिशा मिळणार आहे.
त्यामुळे तुम्हालाही जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर फक्त स्वतःपुरतंच मर्यादित ठेवू नका. तुमच्या गावात, तुमच्या पिकात, तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या कुटुंबात ही माहिती नक्की शेअर करा, कारण कदाचित एखाद्या शेतकऱ्याला याची अत्यंत गरज असेल आणि तुमच्यामुळेच त्याला योग्य माहिती मिळू शकते. आणि शेवटी एक सत्य मनापासून समजून घ्या, ही केवळ पैसे मिळण्याची गोष्ट नाही, ही शेतकऱ्याच्या सन्मानाची, त्याच्या मेहनतीची आणि त्याच्या अस्तित्वाच्या मूल्याची पावती आहे. सरकारकडून मिळणारी ही मदत म्हणजे शेतकऱ्याच्या मेहनतीचा स्वीकार आहे आणि म्हणूनच हा क्षण प्रत्येक शेतकऱ्यासाठी अभिमानाचा आहे. त्यामुळे जर आज किंवा येत्या काही काळात तुमच्या खात्यात ही रक्कम जमा झाली तर तो क्षण फक्त पैशांचा नाही, तर तुमच्या कष्टांचा विजयाचा क्षण आहे. आणि म्हणूनच तुम्ही हा क्षण अनुभवला की खाली कमेंट करून लिहा की माझ्या खात्यात रक्कम जमा झाली आहे, जेणेकरून बाकी शेतकरी बंधूही प्रेरित होतील. हीच एक प्रार्थना, हीच एक अपेक्षा आणि हा शेवटचा संदेश, तुमचा हक्क ओळखा, तुमच्या माहितीसाठी जागरूक राहा.